पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
आपल्या देशाची वाटचाल ही उत्तर कोरियाप्रमाणे हुकुमशाहीकडे सुरू असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केली. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने पंधरा ऑगस्टसाठी लागू केलेल्या मांसविक्री बंदीच्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी ते कल्याणमध्ये आले होते. यावेळी येथील जयमल्हार हॉटेलमध्ये झालेल्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि स्नेहभोजन कार्यक्रमामध्ये बोलताना त्यांनी हे भाष्य केले. यावेळी काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, प्रदेश सरचिटणीस नवीन सिंग, ज्येष्ठ पदाधिकारी राजाभाऊ पातकर, महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी, युवक काँग्रेस जगजीत सिंग, शकील खान, प्रवीण साळवे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
किंवा आम्ही सगळे एकत्र आहोत, अख्ख्या सगळ्यांनीच भूमिका घेतली. हे काय पद्धत आहे? हा माझ्याकडे जी आर आहे, ज्या जी आरचा उल्लेख केला जातो कल्याणमध्ये, त्याच्यामध्ये कुठे लिहिलंय विक्रीला बंदी? कत्तलखान्याला बंदी आहे, विक्रीला बंदी कोणी सांगितली? आमचं हेच म्हणणं आहे, ही जोर जबरदस्ती कशासाठी? स्वातंत्र्याचा आनंद घेण्यासाठी म्हणून स्वातंत्र्य दिवस आहे ना. भुकमारी से आझादी, अत्याचार से आझादी, मनुवाद से आझादी, हे काय कसलं हे? मांसाहार विरुद्ध शाकाहार ही लढाई लावून द्यायची. या सरकारला फक्त लढाई लावण्याची कामं चालू आहेत, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, भाषा भाषांमध्ये, प्रांता प्रांतामध्ये, जेणेकरून आमचं भलं झालं पाहिजे. महानगरपालिकेच्या आयुक्तांना माझी विनंती आहे, अहो रस्ते सुधरवा ना, अहो गटारी सुधरवा, कल्याणमधल्या रस्ते सुधरवा. हालत बघा रस्ता गटारांचे काय झाले. नको तिथे काम कर नका करू ना. तुमच्या रस्त्यांवरती त्या कोंबड्या चरतात, ते कमीत कमी लोक कोंबड्या खातात तरी. नको त्या गोष्टी कशाला करायच्या, या आगी कशाला लावायच्या? आणि शासनाने देखील ह्याच्याकडे दुर्लक्ष करणं हा शासनाचाच प्लॅन असतो. हा जो काय मराठी विरुद्ध मराठी हा वाद कशासाठी? राजकारण, निवडणुका. हा वाद कशासाठी? राजकारण, निवडणुका. सगळं निवडणुका ठेवूनच आपण जर करणार असू तर कशालाच अर्थ राहिला नाही. अहो पंधरा ऑगस्ट आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळालं, पारतंत्र्यातनं बाहेर आलो आपण. हे कुठलं नवीन राज्य व्यवस्था आली की तू लोकांच्या तोंडालाच कुलूप लावायची व्यवस्था करण्यात येते. आणि म्हणून आम्ही सगळ्या समविचारी पक्षांनी एकमेकांशी बोलून ठरवलं की हे हेला जुमानायचंच नाही, हे वाढत जाणार आहे. माझ्या मित्रांनी सचिननी बरोबर उदाहरण दिलं की उत्तर कोरियाचा जो अध्यक्ष आहे किम जॉंग का काहीतरी आहे, त्यांनी आठ प्रकारचे केस कर हे दिलेत की असेच केस कापायचे. आणि त्यांनी ते सगळ्यांना सांगितलं की ह्या केसाच्या बाहेर तुम्ही जायचं नाही, असेच केस कापायचे, नाहीतर शिरचित. भारत त्याच्यापासून लांब नाही आहे.
तुम्ही माझ्यासारखेच केस कापा आणि माझ्यासारखेच केस ठेवा असं भारतामध्ये नवीन सुरू झालं तर मला काय आश्चर्य वाटणार नाही. आपण इतक्या खालच्या लेवलला चाललो आहोत.
एकोणीसशे सत्याऐंशीचा शासन निर्णयाचा आधार घेऊन आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. याच वर्षी.
शासन निर्णय नाही आहे, तो सल्ला दिलेला आहे. सल्ला तुम्हाला करायचं तर करा. मग ठाणे महानगरपालिकेने का नाही केलं? मुंबई महानगरपालिकेने का नाही केलं? कत्तलखाने बंद आहेत तोपर्यंत मान्य आहे. विक्रीवरती कसली बंदी? आणि सकाळपासून कार्यकर्त्यांच्या घरात घुसून त्यांना दाबून ठेवलेले.
नोटीस दिल्या, ताब्यात घेतलं.
अरे काय काय चालू आहे? म्हणजे पंधरा ऑगस्टच्या दिवशीही कार्यकर्त्यांच्या घरात जाऊन पोलीस बसतात आणि बाहेर जायचं नाही, नाही तर अटक करू. हे काय चालवलंय? हे काय पोलिसी राज्य व्यवस्था झाली की काय? ते काय अतिरेकी आहेत तुम आमचे कार्यकर्ते? हे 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 जुलूम जबरदस्ती चालणार नाही हो.
आव्हाड साहेब, तुम्ही आता.